गाड्या चिलवारीकरांचा सुंदर आणि पक्षा. आठ नंबरवरती गाड्या वडवलीकरांची गाडी आणि नऊ वरती गाड्या नाणे मावळकरांचा घरचा साज गरुड आणि पक्षा.
सुटला.
सुटला. किनीकरांच्या मैदानातला दुसरा सेमी आणि दुसऱ्या सेमीमध्ये सुद्धा आठ गाड्या आहेत आणि आठ गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? शेवटच्या क्षणाला चालकपणा कोण मारतोय? पर्याय प्रणवरावर शनी रविवारचे निर्वाद वर्चस्व.
अशी सुंदर अशी गाडी पळाली सर्जा आणि बागलची. या सर्जा बैलाचे मालक श्री ज्वेलर्स पेठ वडगाव पेठ किनी, त्याचबरोबर संजय सर गाळे गारावाडी यांचा सर्जा आणि बागलची सुंदर गाडी पळाली. त्याबद्दल ड्रायव्हरला एक हजार रुपयेचा बक्षीस आहे आणि समायोजन करताना पाचशेचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
जवा जवा एका झोप्यात आलो तवा तवा या दोघांनी इतिहास घडवलाय. त्यात साथ लाभली आणखीन दोघाची. त्रिकुटाचा साज या मैदानात फायनल साठी पात्र ठरला. सेमी फायनल दोनचा निकाल.